कर्मवीर मल्टिस्टेट जयसिंगपूर संस्थेचा एन पी ए शून्य टक्के. चेअरमन अरविंद मजलेकर. महाराष्ट्र व कर्नाटक राज्य कार्यक्षेत्र असलेली जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने कर्ज वितरणातील शुद्धता, वसुलीचे अचूक नियोजन, संस्थेचा मजबूत निधी यामुळे शून्य संस्थेचा शून्य टक्के एन पी ए झाला आहे. आर्थिक वर्षात प्रत्यक्ष वसूल झालेले व्याज उत्पन्नात घेऊन मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये अकरा कोटीचा चोख नफा मिळवला आहे. संस्थेने रुपये सहाशे ब्याऐंशी कोटी ठेवी व चारशे पन्नास कोटी कर्जाचा टप्पा पूर्ण केला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी दिली. संस्थेकडे अठ्ठ्याऐंशी कोटी इतका स्वनिधी असून भांडवल पर्याप्ततेचे प्रमाण सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के अशा मजबूत स्थितीत संस्था आहे. सर्वच व्यवसायांना प्रतिकूल परिस्थिती असतानाही सभासदांनी दिलेल्या सहयोगाने संस्थेचा पंधरा टक्के व्यवसाय वाढ नोंदवत अकराशे बत्तीस कोटीचा व्यवसाय करण्यात मोठे यश मिळवले आहे. संस्थेचा आज सा अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी सभासद आहेत. सभासदांसाठी अत्यल्प व्याजदरात व सुलभ पद्धतीने कर्ज उपलब्ध करून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी संस्थेने हातभार लावला आहे. विशेष म्हणजे या कर्मवीर मल्टिस्टेट जयसिंगपूर संस्थेचे चालू सालात नव्वद कोटीची ठेव व साठ कोटीचे कर्ज अशी घवघवीत वाढ झाली आहे. केवळ ठेवी संकलन करणे व कर्जे वाटून नफा मिळवणे हा संस्थेचा हेतू नसून सामाजिक बांधिलकीच्या संस्थेने बांधिलकीतून संस्थेने सभासदांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. याशिवाय सर्वांसाठी आरोग्यसहित सुविधा केंद्र संस्थेकडून सुरू करण्यात आले आहे. तसेच शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचे स्मारक जन्मस्थळ कुंभोज येथे उभारण्याचे काम संस्थेमार्फत करण्यात येत आहे. तर या उल्लेखनीय यशामध्ये या सभासदांचे तसेच ठेवीदार व कर्जदार यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे संस्था उल्लेखनीय प्रगती करू शकली आहे. तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमॅन प्राध्यापक आप्पा बगाटे, संस्थेचे संचालक सर्वश्री सागर चौगुले, आदिनाथ किणिंगे, भूपाल गिरमल, सुकुमार पाटील, भरत काट, कुमार पाटील, अनिल भोकरे, रावसो पाटील, भाऊसो पाटील, रमेश पाटील, राजेंद्र कुमार रांदणे, गण अनिल गडकरी, अमोल पाटील, सौ उज्ज्वला मगदूम, सौ उर्मिला मनोहर उपाध्ये, पंकज ऐवळे, सर्व सल्लागार सदस्य, याचप्रमाणे C E O Ravindra Patil, assistant general manager Prakash Upadhye व चंद्रकांत धुळासावंत, मुख्यालयाचे सर्व अधिकारी, शाखाधिकारी, पिग्मी एजंटसह सर्व सेवकांचे योगदान लाभले आहे. तसेच यापुढेही सभासदांनी असेच सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.